लवकरच आपल्या सर्वांच्या आवडीचे गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे आणि आपल्या बाप्पासाठी अकरा दिवस वेगवेगळ्या प्रकाराचे मोदक बनवावे अशी आपली सर्वांचीच इच्छा असते. तर त्यासाठी आज मी एका नवीन फ्लेवरच्या मोदकची रेसिपी घेऊन आली आहे. नमस्कार, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. आज आपण आपल्या लाडक्या बाप्पासाठी पायनॅपल फ्लेवरचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक जेवढे छान दिसताय तेवढे चवीला सुद्धा अप्रतिम आहे. बनवायला अगदी सोपे आहे आणि अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुम्ही हे मोदक सहज बनवू शकताय. याआधी मी आपल्या चॅनलवर बेसन मोदकची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी मिळून जाईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अशा प्रकारे मी अननसचे तुकडे करून घेतलेले आहेत. अननस घेताना शक्यतो थोडा पिवळ्या रंगाचा आणि कडक असेल तो घ्यायचा, म्हणजे तो चवीला खूप छान गोड असतो. आता त्याचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहे. आता यातले अर्धे तुकडे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे आणि अर्धे असेच ठेवणार आहे. आता इथे आपण अर्धे तुकड्यांची प्युरी करून घेणार आहे आणि बाकीच्या उरलेल्यांची बारीक अशा प्रकारे तुकडे करून घेणार आहे. आता इथे अर्ध्या याची प्युरी आणि अर्ध्या याचे शक्यतो होईल तेवढे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्यात तूप टाकायचं आहे. आता तूप इथे मी गाईचं घेतलेलं आहे. आता हे तूप गरम करून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. आता तूप गरम झाल्यानंतर इथे मी रवा घेतलेला आहे. रवा घेताना शक्यतो बारीक रवा घ्या. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरच्या भांड्यात बारीक करून आणि मग तो वापरला तरीही चालेल. आता अगदी कमी गॅसवर हा रवा अशा प्रकारे चमच्याने हलवून भाजून घ्यायचा आहे. भाजताना गॅस कमीच ठेवायचा आहे, त्यामुळे रवा जळत नाही आणि त्याची चव कडवट लागत नाही. आता इथे साधारण चार ते पाच मिनटं मी अशा प्रकारे रवा भाजते, पण अजूनही तो व्यवस्थित भाजला गेलेला नाही आहे, त्यामुळे मी अजून थोडं तीन ते चार मिनटं कमी गॅसवरच कंटिन्यू हलवून भाजून घेणार आहे. आता साधारण सात ते आठ मिनटं मी हे रवा भाजून घेतलेला आहे. आता व्यवस्थित त्याचा भाजल्याचा वास येतोय. आता यानंतर यात आपली जी अननसची प्युरी होती ते टाकायचं आहे आणि आपले अननसचे बारीक केलेले तुकडे होते ते टाकायचे आहे. यामुळे फ्लेवर खूप छान येतो. आता इथे मी फूड कलर वापरते येलो कलरचा. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण दिसायला छान दिसतो म्हणून मी याचा वापर केलेला आहे. तुम्हाला नको असेल तर नाही वापरला तरीही चालेल. आता हे सर्व वस्तू आपण रव्यात व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि अशा प्रकारे प्युरी आणि त्याचे जे तुकडे आहेत रवाला एकसारखे असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
आता सर्व मिक्स झाल्यानंतर इथे मी पाणी गरम केलेलं आहे, ते गरम पाणी यात टाकणार आहे आणि गरम पाणी टाकल्यानंतर हे लगेचच व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करताना अशा प्रकारे चमच्याने दाबून दाबून व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आपल्याला रव्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत, त्यामुळे अशा प्रकारे त्याच्या गुठळ्या मोडून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता इथे सर्व आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यानंतर यात साखर टाकणार आहे. आता साखर मी मुद्दामून नंतर वापरलेली आहे, जर आधीच टाकली तर मोदक आपले थोडे कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा प्रकारे नंतर साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे आपले मोदक आहे ते खूप छान सॉफ्ट होतात. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपला कमीच ठेवायचा आहे. आता साखरेमुळे याला अजून थोडंसं पाणी सुटेल. आता सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता हे असंच आपण झाकून ठेवणार आहोत. साधारण तीन ते चार मिनटं हे कमी गॅसवरच व्यवस्थित वाफ येऊ द्यायची आहे. आता इथे तीन ते चार मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय आपलं मोदकचं जे सारण आहे ते खूप छान तयार झालेलं आहे, व्यवस्थित शिजलं आहे. आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. साधारण कोमट झाल्यानंतर आपण लगेच हे मोदक बनवायला घेऊ शकतोय. आता इथे मी मोदकचा अशा प्रकारे प्लॅस्टिकचा साचा घेतलेला आहे, तो तुम्हाला ऑनलाईन किंवा जवळपासच्या दुकानावर मिळून जाईल. आता या साच्यात आपलं जे मोदकचं सारण होतं ते मी भरून घेणार आहे. आता मी आतून तूप लावलेलं नाही आहे, डायरेक्ट बनवायला घेतलं आहे. जर तुम्हाला वाटतंय की आपलं जे सारण आहे ते साच्याला चिकटतं आहे तर तुम्ही आधी थोडंसं तूप लावून आणि मग हे सारण भरलं तरीही चालेल. आता मी याला तूप न लावता डायरेक्ट भरलेलं आहे आणि अशा प्रकारे थोडं व्यवस्थित दाबून दाबून भरा, जेणेकरून त्यात गॅप राहणार नाही आणि एकसारखे साच्यात आपले मोदक तयार होतात. आता इथे सर्व भरून झालेलं आहे. आता यानंतर आपण मोदक बघूया. अशा प्रकारे खूप छान आपला मोदक तयार झालेला आहे आणि अगदी सहज निघालेला आहे. तुपाचा हात न लावता सुद्धा हे खूप छान तयार झालेले आहेत. आता असेच मी इतर मोदक देखील बनवून घेणार आहे. व्यवस्थित सर्व दाबून भरून घ्यायचं आहे आणि लगेच आपले सर्व मोदक अशा प्रकारे तयार आहेत. आता इथे मी अशा प्रकारे सर्व मोदक तयार करून घेतले आहेत. तुम्ही बघू शकताय कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि दिसायला तर अप्रतिम आहे. नक्कीच आपल्या बाप्पासाठी हा प्रसाद एकदा ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटसुद्धा नक्की करा. ही रेसिपी अजून लोकांना पाठवा जेणेकरून सर्वांना हा प्रसाद बनवता येईल. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye.